चला तिकडे जाणार काय पाहिजे तुम्हाला नेमकं? डोकं दुखी कशाला भया, कसं आहे सोडून येण्यापेक्षा ते बाटली घेऊन तिकडे आहे की कॅन्टीन, तिकून तिकडे हॉटेल नाही का खाली हॉटेल, दोन त्याला जाताना ना सकाळी चालत जातो ना, तर ते पुलापासून जाताना इथं बंद.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत कुर्डोडीमध्ये. तर कुर्डोडीमध्ये हा आहे कुर्डोडीतला स्टेशनचा रोड, म्हणजे स्टेशनकडे जाणारा रोड आहे. तर ह्या ठिकाणी बरेच दिवस झालं एक महिला बेवारस अवस्थेत आपलं आयुष्य जगत आहे. व्हिडिओ काढण्याचा मुद्दा तर तुम्हाला माहितच आहे की महाराष्ट्रात मनोरुग्णाचा आश्रम नाही, त्यातल्या त्यात लेडीज मनोरुग्णाचा आश्रम अजिबातच नाही. पण आपण व्हिडिओ काढायचा आपलं तुम्हाला संदर्भ सांगतो मित्रांनो, की हा आपण व्हिडिओ काढतोय कशासाठी. हा जर व्हिडिओ आपण काढला आणि व्हिडिओ अपलोड केला यूट्यूबला तर तुम्ही हा व्हिडिओ व्हायरल करा, शक्यतो त्यांच्या घरापर्यंत हा व्हिडिओ जाईल, त्यांच्या नातेवाईकापर्यंत जाईल, त्यांच्या मुलापर्यंत जाईल, हा व्हिडिओ त्यांच्या रिलेटिव्हपर्यंत जाईल आणि नक्कीच ते त्यांच्या त्या रिलेटिव्हपर्यंत जर व्हिडिओ गेला तर नक्कीच आजीही त्यांच्या घरी जातील, हीच अपेक्षा आहे. आणि व्हिडिओ काढण्याचा एवढाच म्हणजे महत्त्वाचा मुद्दा की व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत आपल्याला घालवायचा आणि व्हिडिओ घरापर्यंत मी नाही घालवू शकत, व्हिडिओ घरापर्यंत तुम्हीच घालवू शकता. तर जास्त काय करू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त फेसबुक असेल, इन्स्टा असेल, यूट्यूब असेल, कुठं तुम्हाला व्हॉट्सअपला जिथं शेअर करता येईल तिथे व्हिडिओ शेअर करा आणि ह्या आजीच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवण्यात आपल्याला मदत करा. ज्यावेळेस ह्या आजीच्या घरापर्यंत व्हिडिओ जाईल त्या आजीचे घरचे त्यांना त्या आजीचे घरचे त्यांना नक्कीच घ्यायला येतील, पण आजीचे घरचे त्यांना घ्यायला येण्यासाठी व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत जाणं गरजेचं आहे. ज्यावेळेस व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत मित्रांनो जाईल त्यावेळेस नक्कीच त्या आजीचे घरचे त्यांना घ्यायला येतील, हा मला विश्वास आहे. आणि हाच विश्वास मनात बाळगून ह्या आजींचा आपण व्हिडिओ घेतोय. त्या आजींची थोडं आपण मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. मनोरुग्ण दिसतात पण बघू, थोडा एक प्रयत्न प्रामाणिक करून बघूया.
हो सांगा जरा गावाला पण झालं बघा तुमचं बघा
सगळं
सगळं बोलत तुम्हाला कसं का
या इकडे, इकडे की बोलू की जरा.
काय नको बोलायला, काय नको बोलायला.
इथं बोलायचं कोणाला काय तुला का बोलता, डोकं दुखी कशाला भया. कसं आहे, सोडून येण्यापेक्षा खालपणा घेऊन वावरलेलं बरं, सोडून जायचं नाही. पुरुषाच्या बापासून जितकं आम्ही लांब राहील तेवढं आमचं चांगलं आहे, कारण आम्ही रात्री नाईटला एकटा असतो.
बरोबर.
त्या पोराला पैसे दिले. आता मी आमचं बार्शीचं चाललं म्हणजे कॉलेजचं पोरगा ओळखीचं आहे, घरात होता पहिला. आणि मला आता मी सकाळ दहा रुपये दिले, आज तोंड दाखवलं, चहा दिला नाही बरं का. आता इथं कॅन्टीन कुठंच नाही बाई, सकाळी दहा रुपये दिले, माझ्याकडचे काढून दिले. तर चहा आणून देतो का, त्यातून टाका भरून देतो मला. पेपर विकते पोरग, पेपर विकते, क्षुल्लक गोष्ट, पेपर विकणारा मुलगा आहे.
होय.
आणि चहाला पैसे दिले, चहा बी तिकडे पैसे बी तिकडे, सगळे तिकडे.
नाव काय आहे तुमचं?
माझं नाव गौसिया उर्फ सलमा इब्राहिम पठाण.
गोसे
गौसिया उर्फ सलमा इब्राहिम पठाण,
गोसिया उर्फ सलमा इब्राहिम पठाण.
सलमा इब्राहिम पठाण.
गोसिया उर्फ सलमा इब्राहिम पठाण हे तुमचं नाव आहे.
हम्म माझं नाव आहे.
बरं, गाव कुठलं आहे तुमचं?
आमचं नाव कुर्डुवाडी, कारण आमचे वडील इथं घातल्यावर कुर्डू, आईचं गाव ते मानेगाव,
कुर्डवाडीच आहे का? आई आईचं गाव मानेगाव कुठं आलं?
ते अनगरकडं केड केडगाव केडगाव केडगाव
अनगर पशी, अनगर पशी मानेगाव हे पत्ता त्यांनी सांगत आहे, बरोबर आहे?
आपका म्हणजे हे इथे हे काय म्हणतात ते केडगाव वगैरे.
केडगाव मानेगाव, अनगर पसलं केडगाव मानेगाव हे पत्ता आहे तुमचं.
हा थोरलं. हा हा
मग तुम्ही कुर्डवाडीत किती दिवस झाला असं रोडच्या कडाला?
मला रोडचं करायला गो ज्या दिवस मी स्टेशनवर होते, स्टेशनवर होते हा रेल्वेच्या.
हम्म स्टेशनला कुर्डवाडीच्या. हा हा.
मग आता माझ्यापासून आई मला त्या मुलाने म्हणजे माणसाचं काय झालं माहित नाही, लोचं मिळालं.
आमच्या भागात. तुमचं नवरा कुठं आहे?
माझी मॅरिड नाही, मी अनमॅरिड आहे, अनमॅरिड आहे मी.
अनमॅरिड आहे का? वा.
हे
मग तुमचे आई वडील कुठं आहेत? आई वडील
वडील वा वडील वारले की इथंच कब्रस्तानात घातलं पुढे.
आणि भाऊ तुमचा, भाऊ बहीण?
भाऊ भावाला
हम्म भाऊ कुठल्या गावाला राहतो?
आमच्या आम आमच्या घरामध्ये भावाचा फुला वडील वारला फुलावर भावाचा झाला, भावा बहिणीच्या भांडामध्ये बाकीचे लोक जगून निघायला लागले.
बर, भाऊ कुठल्या गावाला राहतो?
भाऊ या याईच गावाचा कुर्डवाडीची वापरू आम्ही.
कुठलं? बर, मानेगावचं कोण आहे?
मानेगाव मामा आहे, थोरला मामा, एकच मामा.
मामा काय मानेगाव मध्ये तुम्ही? होय
हा दोन मावशी, एका प्रियदर्शनी बिअर बारवाला तो खाली आहे बिअर बार.
होय. तुमचं वडील काय करत होते तुमचे?
माझे वडील पी डब्ल्यू मुकदम होते, मुकदम पी डब्ल्यू पट पठाण डॉक्टर आहेत ना, त्यांच्या सेक्शन मधले माझे वडील आहेत.
मुकादम. कुठं? पीडब्ल्यू डी मध्ये? बर, वडील तुमचे पीडब्ल्यू डी ला होते?
तिथे होते मुकदम होते. फरीद शिंदे आहे का, फरीद शिंदे आहे तिथं.
हा होय.
हा आमच्या वडिलांच्या हाताखाली काम केलं त्यांनी.
मग तुम्ही चांगलं करताय हो.
चांगलं घरचं हो का घरचं तिथे चांगलं, तुम्हाला आम्हाला दिलं की तुम्ही बळकावलं, आम्ही इथे बसलो. शिवी नाही गाळी नाही काय नाही. किती वर्ष झाले आमची मुलाखती नाही ते लोकांच्या, किती वर्ष आमचे वजन ठेवलं हे बरं आहे की आहे इथली मुलगी म्हणून बोलावतो.
होय
कारण आता काय झाले, घरच्या माणसं घरच्याला विचारणार दुसरं कोणी विचार.
होय. तुम्ही काय काम करत होता?
मी कॉलेजला होते बार्शी.
बार्शीला कॉलेजला. किती शिक्षण झाले तुमचे?
बारावी झाली मी कॉमर्स.
बारावी झाले. कॉमर्स न बारावी झाले. शिक्षण चांगलं झाले का?
आणि पी एच डी लोक काम करायला रेल्वे रेल्वेमधलं पी एच डीला डिमांड नाही आता.
होय. हम्म.
P H D P H D काम करायला लागले तर आपण काय केलं बारावीमध्ये काहीच नाही, कचरा आहे.
मग आता काय तुमची घरी वगैरे जायची काय इच्छा आहे का नाही?
घरीचे प्रश्न नाही, मला लिहून पाहिजे माझे मानेगाव माझ्याबरोबर गेली.
हम्म. मानेगाव.
हा इथून गेली, जो रिक्षावाला आहे त्याला घेऊन या की बाबा मी जाताना कुणाबरोबर घेऊन गेले.
बर. हम्म. हम्म.
हे कसं आहे, येताना मुलांना सांगून मला मारून त्या गाडीत बसून तिथं गाडी त्या मुलाने मारायला लावलं, तिथून गाडीत बसवलं आणि तिथून मला इथं पाठवलं एकटीला बघून, एकटीला.
बर. बर.
हा आणि मग तुमच्या माझ्याकडे का पैसे असेल तुम्हाला मला बोला की नाही तुम्ही, अगर तुमच्याकडचं माझ्याकडे का फीस मला द्यावंच लागेल असं नसतंय.
बरोबर आहे.
असेल तर तुमच्याकडे काय माझ्याकडे नसेल मी कसं देणार तुम्हाला, माझ्याकडे काही असू नसू
बरोबर. बर, तुमचा भाव जर तुम्हाला घ्यायला आलं भाऊ तर जाचाल का?
भाऊ. हा बा हे बघा भाई, आता ही पाट आहे ना, ते पाट आपले सो आपण संपूर्ण फिरले तरी दिसत नाही.
हम्म. बर.
मग आता वैयक्तिक लोकांमधला मतभेद बदलल्यावर माणसावर आपलं श्रमण शक्ती ठेवणं चुकीचं आहे.
बर.
कारण जाताना आई पोटाच्या मुलाबरोबर येते आणि त्या मामाच्या वैयक्तिक लोकांमध्ये फसून मुलगी एकटी येते.
हम्म.
मग हे शिक्षण आहे का बारावीचं? शेणच काढायला बरं की.
बरं, तुमचं जर भाऊ तुम्हाला घ्यायला आलं तर तुम्ही घरी जाचाल का?
हा मी घराकडे जाऊन काय करणार आहे?
भाऊ सांभाळाल तुम्हाला?
मग त्याच्यापेक्षा मला एक काम करा की तुम्ही माझा मोठा मेहुणा द्या की मला ट्रकवाला मालक आबा चांद, आबा चांद मुलानी म्हणून आहे देव आबा, हा देव रोडला, देव रोडला गेलेले आहे ते लोक.
कुठं आहे त्यांनी आता? अब्बास अब्बास चांद मुलाने कुठे असते ते? देहू रोडला. बर.
त्या लोकांकडनं मी कुणाला शिफारस करणार नाही, कारण माझा धर्म माझे लोक आहेत.
बर.
आता भाई तुम्ही उतरून माझ्यापर्यंत आला, मी तर तुमच्यापर्यंत गाडीपर्यंत आले ना.
हम्म. नाही.
हा मग माणसाची माणूस टिकवणं आपल्या हातात आहे ना.
तर त्यांनी मित्रांनो मानेगाव एक पत्ता सांगितलाय, देहू रोड हा पण पत्ता सांगितला.
मी तर हा मी केम
ह्या दोन ठिकाणी व्हिडिओ आपल्याला पाठवायचा आहे.
केम केम हा केम आहे ना, केम आहे ना, केमकडं गेम कसली आहे की मुलींवर बहिष्कार करण्यापेक्षा वकील वकीलच राहिला नाही की.
केमला, देहू रोड केम. बर. बर. बरं, असू दे.
वकिलामध्ये ताकद काय आता वकील?
बरं, ते तुमचं जे कोण मुलाने हाय अब्बास मुलाने त्यांच्यापर्यंत जर त्यांनी जर तुम्हाला घ्यायला आले.
हा गँगी करायची ए नाना
बर.
हा, काय माहिती कोण आहे?
कोण आहे गँगी? माझ्याकडे आल्या की माझं स्वतःचं घर आहे तिथं, मला विचारायला लागले आयुब आयुबर आता माझा बहिष्कार आपल्याकडे तसं असलं तर कर.
ती पाहुणे दिसते ती नाही का?
मला मला एवढं सांगलं नाना, मी ओळखला नाही त्या दिवशी मी इथे आले, पण म्हणलं ज्या पण काही गोष्टी मी झाकून घेते आणि त्या त्या
कोण होतं?
पंढरपूर
ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टी मी झाकून घेते. की उगाच की अजून तर मी येऊ दिलं नाही, कारण आहे मुळे शक्य
नाही का ओळखीचे आहे तुमच्या?
हा,
कुठले गाव कुठं आहे त्यांचं?
जवळ राहतो की आम्ही.
काय पाठीमागं राहता.
आता लहानपण गेलं त्यांच्याकडून.
यांचं घर आहे का इथं?
हो, घर वगैरे.
बापाचं राहून कुठे द्यायला लागले कसलं मार मारी विचार.
घरी कोण आहे त्यांचं?
त्यांचा भाव आणि ते काहीतरी वाद झाला वाटतं जुना लय. तेव्हा पण ते जोरात डोळा परिणाम पडला.
मग आता इथं कोण राहते?
आता कोण नाही, त्यांनी इकून टाकलं त्यांच्या भावाने दुसऱ्याला.
होय,
त्यांच्या भावाने इकून टाकून भाव मुंबईला गेला. ह्यांची आई ती पेन्शन घेऊन दर महिन्याला.
राहू दिली.
आता आई येते का नाही अजून तर काही लक्ष नाही माझं.
आता आजच गेली आई सकाळी वैरागला वैरागला गेली.
वैराग शेजारी.
मग
वैरागला कुठलं वैराग? बारशे पण.
बिअर बार बिअर बार वैराग वैरागवाला बिअर बारवाला प्रियदर्शनी.
होय
त्यांचे सगळे संस्कार पिस्कार सगळे चांगले आहेत. यांचं उच्च शिक्षण झालेलं आहे विशेष म्हणजे.
होय, सांगितले त्यांनी.
अजून एम
दुसरं काय नाही. मग
मग यांची सोय वगैरे का करत नाही कुठं
ए झालेला आहे. कोण
कोणी करायला का नाही नाही भैया ऐका
त्यांच्या घरच्यांनी, भावानं कोणी?
ते काय त्यांचं त्यांचा फॅमिली मॅटर आपल्याला काय त्यांचं.
नाही ना बाई सांग. आता तुम्हाला काहीतरी वाटलं म्हणून मी आला.
आता मला लहान असल्यामुळे सांभाळायचं, सगळ्याला उडून असलं सगळे वरले मग थोडं हे झाल्यामुळे ते हे झालेलं आहे ना.
बघणाऱ्या लोकांना खरं वाटतं आपण बोलत उभारलोय, त्यांना काय वाटतं काहीतरी असेल पोरगं इथं आलं. जग जनार्दन आहे बाबा. स्वतःची मिहुनी सुद्धा बोलायला करायला रोडवर स्पष्ट बोलते, वेळ कोण नसते. ज्या बायकाला प्रॉपर्टी ती बाई मकसूदमध्ये नेतो माणूस आणि मकसूदचा उपचार करून बहिणीला वेगळं वेगळं टाकतो
तर मित्रांनो, तिथल्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी आम्हाला एवढं सांगितलंय की ह्या ठिकाणी मागच्या बाजूला त्यांचं अगोदर घर होतं.
आहे का
त्यांचं काहीतरी वाद झाल्यानंतर त्यांच्या भावानं जागा विकली आणि ते मुंबईला शिफ्ट झालेत असं त्यांचं.
आमच्या दोघांचा नाही विकली, विकलेले नाही.
बरं ठीक आहे, असं त्यांचं म्हणणं येते.
नाही नाही नुसतं
पण मुंबई, मानेगाव, अजून एक कुठलं गाव सांगितलं तुम्ही?
म्हणजे हा विकलं बरं बाबा.
देहू रोड. मुंबई, मानेगाव, देहू रोड हे चार लोकेशन सांगितलेले आहेत.
जर विकलं का किती पैसे मला अजून दे दहीगुडे, दहीगुडे लाल मला दे.
तर ह्या चार लोकेशनला तुम्हाला व्हिडिओ व्हायरल करायचा. यांचं भाव असेल, बहीण असेल, यांचं कोण नातेवाईक असेल त्यांच्यापर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ पाठवायचा आहे. त्यांनी जे बेवारस सध्या आहे ते बेवारस पण त्यांचा आपल्याला घालवायचा आहे. हाच मुद्दा आपला व्हिडिओ काढायचा होता, दुसऱ्या याच्यामध्ये काय मुद्दा नाही. इंटरनल विषय आहे. आम्ही ह्या गोष्टीचं समर्थन करत नाही की आजी जे बोलल्यात ते शंभर टक्के सत्य आहे, पण समाजाची एक बाजू आपण समाजापुढे मांडली आणि दुसरी बाजू तुम्ही नक्की सांगू.
कोण नाही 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 पण त्याच्यामध्ये नाहीच नाही मी. नाही नाही ठराव केव्हा येतो, ठराव केव्हा येतो, ठराव केव्हा येतो? मूक बधीर, मूक बधीरला सुशिक्षित करता येतो तुम्हाला.
अच्छा, बर,
आणि सुशिक्षित महिलेवर अन्याय करता का तेव्हा डोळे काय गेले त्या सगळ्यांच्यावर.
बरोबर आहे.
हा विकलं म्हणजे माझ्या नावाची प्रॉपर्टी केली वकिलांनी, वकिलाला दाखव तुम्ही दे मागं.
जायचं घरात जाऊन राहायचं.
राहायचा प्रश्न काय येतोय? नंग्या बरोबर नंग राहता येत नाही ना आम्हाला. नंगधारण नंगधारणची मुलगी नाहीये मी आता, मी मोमेडी.
होय, नाव काय सांगितलं?
गौसिया उर्फ सलमा इब्राहिम पठाण मला आठवण हवी.
गौसिया उर्फ सलमा इब्राहिम पठाण, कास्ट मोमेडियन असं सांगत आहे.
हा सुनील आहे ना, ऐका, सुनील सुनील आहे ना, सुनील दत्ताचे फर्निचर चालत नाही कुर्डुवाडी, कुर्डुवाडी आहे पहिल्यांदा भंकासवाडी होऊन बसली आहे. तेव्हा पेट्रोल पंपावर जायचा, मालकाला म्हणायचा मालकीनी सांगितलंय थोडा आवडा मग आम्हाला तुम्ही द्या आणि मालकीन तर तुम्हाला दाखवतो पैसे तुम्ही काढा.
तर मित्रांनो, महत्वाचा मुद्दा आपण यांच्याकडनं जाणून घेतलाय. मनोरुग्ण आहेत, बोललं की विषय वाढतच जाईल. मुद्दा एवढाच आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.